प्रभाग चार मध्ये भाजप उमेदवारांचा झंझावाती प्रचार. दत्त कॉलनीत घराघरांत जनसंवाद, मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. मिरज शहरातील प्रभाग क्रमांक चार मध्ये भाजपच्या उमेदवारांचा प्रचार सध्या जोरात सुरू असून दत्त कॉलनी परिसरात घर टू घर प्रचार मोहीम राबविण्यात येत आहे. भाजपच्या उमेदवार अपर्णा शेटे, विद्या नलवडे, मोहन वाटवे आणि निरंजन आवटी हे थेट मतदारांच्या दारात जाऊन संपर्क साधत असून त्यांच्या प्रचाराला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. हा प्रभाग भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात असून गेल्या काळात येथे कोट्यावधी रुपयांची विकास कामे मार्गी लावण्यात आली आहेत. रस्ते, पाणी पुरवठा, पथदिवे तसेच नागरी सुविधांच्या माध्यमातून प्रभागाच्या चेहरामोहरा बदलल्याचं चित्र नागरिकांमधून व्यक्त होत आहे. या प्रचारादरम्यान पदयात्रा काढून मतदारांशी संवाद साधण्यात येत असून भाजपच्या कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग पाहायला मिळत आहे. सौ प्रज्ञा निरंजन आवटी, स्नेहा वाटवे, जयश्री गाडगीळ, अनघा कुलकर्णी, ज्योती आवटी, प्राची फाटक, नाना शिरोळे, गिरीश देसाई, अनिता राऊटे, पांडुरंग कोरे, राजेंद्र नातू, महेश फोंडे, अथर्व शेटे, संजय चौगुले, बाळासाहेब जाधव यांच्यासह अनेक कार्यकर्ते या प्रचारात सक्रिय सहभागी झाले आहेत. घराघरांत पोहोचत विकासाच्या मुद्द्यांवर संवाद साधला जात असून भाजप उमेदवारांना मतदारांचा वाढता पाठिंबा मिळत असल्याचं चित्र या प्रचारातून दिसून येत आहे.
अ, गेली पाच वर्ष आदरणीय निरंजन आवटे साहेब या प्रभागाचे नगरसेवक आहेत. त्यानंतर त्यांना स्टँडिंग कमिटी चेअरमन पद पद मिळालं आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी चार अ, प्रभाग क्रमांक चारसाठी अनेक कामं केली. रस्ते असतील, पाणी असतील, ड्रेनेज असतील, लाईटची सुविधा पुरवणे असेल, रस्त्या रस्त्यांचं अ, चौका चौकाचं सुशोभीकरण असेल, अशी कित्येक कामे त्यांच्या मार्फत झाली आहेत. त्याचप्रमाणे त्यांनी अनेक ठिकाणी बोरसुद्धा मारून दिले दिलेले आहेत स्वतः. ह्या पलीकडे जाऊन यावेळी अ, अ, प्रभाग क्रमांक चारसाठी आम्हाला महिला सक्षमीकरणावरती भर द्यायचा आहे आणि महिलांच्या कलातील गुणा कलागुणांना वाव देऊन त्यांना त- त्यांच्या आत्मनिर्भरतेसाठी, आत्मनिर्भर बनवण्यासाठी, त्यांना सक्षम बनवण्यासाठी आमचं यावेळचं व्हिजन असणार आहे. आणि त्यांच्या कलेचा उपयोग त्यांना स्वतःचा इन्कम सोर्स अवेलेबल करून देऊन त्यांना स्वतःच्या पायावरती उभं करण्या करण्यावरती आमचा यावेळी भर असणार आहे.
दिनांक पंधरा रोजी सांगली मिरज कुपवाड शहर महापालिकेची निवडणूक होत आहे आणि त्या माध्यमातून आज आम्ही प्रचाराचा जो जोर लावलेला आहे. प्रभाग क्रमांक चारमध्ये भारतीय जनता पक्षाचे चार सक्षम आणि अभ्यासू असे उमेदवार पक्षानं दिलेले आहेत आणि मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला इथं मिळतोय. मान्य संदीप आवटे असतील, निरंजन आवटे असतील, सुरेश बापू आवटे असतील, पांडुरंग कोरे असतील, यांनी विकासाची प्रचंड कामं इथं केलेली आहेत. त्यामुळं इथल्या नागरिकांना अ, फारसं काही वेगळं आम्हाला सांगायला लागत नाही. त्यांच्या पुढच्या ज्या काही अ, मागण्या आहेत त्यासुद्धा फारशा अशा अवघड नाहीत आणि त्या आम्ही लवकरात लवकर पूर्ण करू अशाच मागण्या आहेत. आता जे व्हिजन आमचं आहे की केंद्रातनं आणि राज्यातनं खूप चांगल्या योजना अ, वयोवृद्ध लोकांसाठी असतील, महिलांसाठी असतील, तरुणांसाठी असतील, अ, शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी असतील, अशा ज्या योजना तळागाळात पोचत नाहीत त्यासाठी आम्ही एक इथं मध्यवर्ती सेंटर निर्माण करून त्या योजना प्रत्येकापर्यंत पोचवून त्याचा लाभ त्यांना घेता येईल असे आमचा प्रयत्न असणार आहे. आणि त्याचप्रमाणे इथं आज आपण जर बघितलं तर पूर्वी आपल्याला रॉकेलच्या आणि याच्या रांगा लावाव्या लागत होत्या. आज उज्ज्वला योजनेमुळे, गॅस योजनेमुळे सगळ्या महिलांना अतिशय सोपं झालंय. मिरजेतला सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे महिला स्वच्छतागृहांचा, तो अनेक महिन्यांपासून आम्ही लावून धरला आहे आणि निश्चितच ह्या निवडणुकीनंतर सर्वप्रथम तो प्रश्न सोडवला जाईल आणि या प्रभागातील तसेच मिरज नगरातील, शहरातील सगळीच ठिकाणी एक चांगला विकास होऊन हे ज्याप्रमाणे सांगली म्हणजे चांगली असं म्हटलं जातंय तसंच मिरजेचा सुद्धा अ, त्यामध्ये समावेश होईल याची आम्ही नक्की ग्वाही देतो.